रात्री बारा वाजले आणि दिवस बदलला. रात्री बारा वाजले आणि आपण वार बदलला. किती अविचारी झालो आहोत ना आपण. आपण थोडाही विचार करत नाही की आपली हिंदू धर्म संस्कृती नेमकं सांगते काय, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीला आपल्याला काय सांगायचं होतं आणि आपण काय करत आहोत. किती सूक्ष्म अभ्यास करत असतील ना ते जुने लोक, ते जुने ऋषी, ते जुने तत्वज्ञ, ते जुने महर्षी. किती सूक्ष्म अभ्यास असेल ना त्या लोकांचा, जो आज आपण कधीच करत नाही. आपण स्वतःला हुशार मानतो, स्वतःला ग्रॅज्युएट मानतो, स्वतःला पी एच डी मानतो. मग पी एच डी करणारे लोक आपला हिंदू धर्मशास्त्रानुसार दिवस कधी बदलतो हेच जर त्यांना कळत नसेल तर तुमच्या पी एच डी, तुमच्या ग्रॅज्युएशन आणि तुमच्या उच्च शिक्षित असण्याच्या पदवीला काय करायचं? कुठे ठेवणार आहात ही पदवी? जर स्वतःच्या धर्माचा तुम्हाला अभ्यास नसेल तर दुसऱ्याच्या भाषा आणि दुसऱ्याच्या संस्कृती शिकून काय करणार आहात तुम्ही? आता जे रात्री बारा वाजता दिवस बदलतो म्हणतात ना, ते मला या व्हिडिओमध्ये कमेंट करतील. परंतु रात्री बारा वाजता दिवस बदलतो यामागे तुमच्याकडे काय प्रूफ आहे, काय पुरावा आहे तुमच्याकडे की रात्री बारालाच दिवस बदलतो? रात्री बारा वाजता दिवस बदलतो तर ती सकाळ कुठे आहे ज्याच्यात पूर्ण निसर्ग सकाळ होण्याचे संकेत देतो? आपण म्हणतो ना की दिवस सुरू झाला की सूर्योदय होतो. तो सूर्योदय कुठं आहे जो एक केशरी रंग घेऊन वर येतो? कोंबडा जो सकाळ झाली की आवरतो, सकाळ झाली की ओरडायला सुरू करतो, पहाट झाली की ओरडतो. कुठं आहे ती सोनेरी पहाट जी सकाळच्या दोन तास अगोदर येते? आपल्याला खरा अर्थच माहीत नाही की आपण नेमकं करतो काय आहोत. रात्री बाराला दिवस बदलतो. अरे इंग्रज दीडशे वर्ष आले आणि त्या दीडशे वर्षात त्यांनी आपल्या विचारशैलीवर इतका प्रभाव टाकलाय की आपली संस्कृती काय आहे हेच आपल्याला माहीत नाही आहे. आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे वागायचं कसं हेच विसरून गेलेलो आहोत. परदेशातील संस्कृती, परदेशातील कपडे, परदेशातील फॅशन्स, परदेशातील भाषा सुद्धा.
आपल्याला स्वदेशी काहीच नको आहे का? आपली स्व स्वतःची संस्कृती सुद्धा आपण आता विसरत चाललेलो आहोत. परदेशातील संस्कृती आपल्याला हवी आहे. काय झालंय, आपण काय करतोय? मोबाईलमध्ये आपल्याला मनोरंजन मिळतं याचा अर्थ असा नाही की सगळ्या गोष्टी मोबाईलमध्येच बघून कराव्या. मोबाईलमध्ये काही नवीन गोष्टी आणि आपल्या पूर्ण तऱ्हेने शास्त्राचे ज्ञान घेणं सुद्धा गरजेचं आहे. चांगल्या गोष्टींचा वापर मोबाईलमधून करा. असो, आजचा आपला विषय आहे की भारतीय संस्कृतीनुसार दिवस कधी बदलतो. भारतीय संस्कृतीनुसार दिवस बदलतो सकाळी सहा वाजता. हे कशामुळं? ज्या वेळेस सूर्य उगवतो त्याच वेळेस दिवस उगवतो, दिवस निर्माण होतो, हे आपण मानलं जाऊ शकतो. आता याच्या मागं मी गणिती अभ्यास सांगतो. आपल्या भारतीय संस्कृतीनुसार एका दिवसात चार प्रहर असतात. ते चार प्रहर ज्या वेळेस पूर्ण होतात त्यावेळेस रात्र सुरुवात होते आणि रात्रीचे चार प्रहर ज्या वेळेस संपतात त्यावेळेस दिवस होतो. ज्यावेळेस चार प्रहर दिवसाचे तयार होतील, ज्यावेळेस चार प्रहर रात्रीचे तयार होतील, त्याच वेळेस पूर्ण दिवस पूर्ण रात्र म्हणली जाते. पण आपण रात्री बारा वाजता दिवस बदलतो असं म्हणतो. बरं, तुमच्या जे काही पद्धती आहेत त्या पद्धतीनुसार आपण घेऊया. जर रात्री बारा वाजता दिवस बदलत असेल तर तिथून पुढे तीन तीन तासाचा एक प्रहर धरा आणि चार तास कुठे होतात हे पहा. रात्री बारा ते तीन एक प्रहर झाला, तीन ते सहा दोन प्रहर झाले, सहा ते नऊ तीन प्रहर झाले आणि बा नऊ ते बारा चार प्रहर झाले. मग तुम्ही दुपारी बारा वाजता संध्याकाळ का साजरी करत नाही? मानताना तुम्ही रात्री बारा वाजता दिवस बदलतो, संध्याकाळ पण दुपारी बारा वाजताच साजरी करत जावा. दुपारी बारालाच जर बारा तास होत असतील तर मग संध्याकाळ त्याच वेळेला साजरी करावी. सकाळी सहा ते रात्री सहा आपण दिवस मानतो. मग दिवस बदलतो हे रात्री बाराला का मानतो? आपल्याला सगळ्या गोष्टीत समानता हवी, स्त्री पुरुष समानता हवी, सगळीकडे समानता हवी, धार्मिकतेच्या बाबतीत सुद्धा समानता हवी. मग दिवस आणि रात्रीला तुम्ही समान मानायला का तयार नाहीत?
दिवस आणि रात्र बारा बारा तासाची का होऊ शकत नाही? सगळ्या गोष्टी आपण पुराव्याच्या आधारावर करतो. मग आपल्याला दिवस मानायचा असेल तर आपल्याला पुरावा का लागत नाही? का त्या ब्रिटिशांच्या संस्कृती आपण आज देखील वापरतो? या गोष्टीवर विचार करणे गरजेचे आहे. आणि हिंदू संस्कृती ज्या कोणाला मानायची आहे त्या व्यक्तीने सकाळी सहाला दिवस उगवतो आणि तिथंच दिवस बदलतो ही गोष्ट सुद्धा मानणे गरजेचे आहे. जर ही गोष्ट आपल्याला मान्यच नसेल तर आपल्याला हिंदू संस्कृती मान्यच नाही असे म्हणायला काहीच हर हरकत नाही. आज आपण निश्चय करूया की इंग्रजांनी दिलेली ही एक भेट आपण आपल्या बाजूने काढून टाकूया आणि आपली स्वतःची संस्कृती स्वीकारूया. रात्री बाराला दिवस बदलतो म्हणण्याऐवजी आपल्या हिंदू संस्कृतीत काय सांगितलं जात आहे आणि हिंदू संस्कृतीनुसार कधी दिवस बदलतो हे पाहूया आणि तिथून पुढे आपल्या संस्कृतीचे रक्षण करण्याच्या मागे लागूया. आपली हिंदू संस्कृती सकाळी सहालाच दिवस उगवतो आणि दिवस बदलतो हे सांगते आणि हे पाळणे गरजेचे आहे, कारण ते वेदात, धर्मात, शास्त्रात, पुराणात सर्व गोष्टीत सांगितलेले आहे. हे पाळायचे की नाही हे तुमच्यावर सर्वस्वी अवलंबून आहे. धन्यवाद.